पुण्यातील येरवडा भागातील पुलावर मोठे खड्डे पडल्याची बातमी काल सोशल मीडियावर प्रसारित झाली. याची दखल घेत पुणे महानगरपालिकेने पुलावरील खड्डे बुजवण्याचं काम हाती घेत पूल रहदारीसाठी ताबडतोब बंद केलाय. संदीप भोसले या सामाजिक कार्यकर्त्याने हा खड्ड्यांचा मेसेज सोशल मीडियावर टाकला होता. भोसले यांनी आज या पुलावर न्यूज अनकटशी संवाद साधलाय, पाहूयात.
मी प्रथमतः न्यूज अनकट चॅनलचे आभार मानतो की काही गोष्टी आहेत मला सोशल मीडियाच्या माध्यमातून, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून प्रशासनाला सांगायच्या आहेत, पण तुम्ही हा महत्त्वाचा आणि नागरिकांच्या जीवाच्या संबंधित प्रश्न उचलताय, त्याच्यासाठी आभार मानतो. प्रथमतः काय झालं, तर 5 दिवसापूर्वी हा पुलाला भगदाड पडलं होतं. त्याच्यानंतर पालिकेने त्वरित दुरुस्त केलं. आमचे मित्रबंधू आहेत मनोज शेट्टी, सहकारी आहेत, त्यांच्यासोबत आम्ही हे दुरुस्त केलं. त्याच्यानंतर गाड्या चालू झाल्या, हेवी व्हेकल चालू झाल्या. ह्या मटेरियलला सुकून दिलं नाही, मग न सुकून दिल्यामुळं परत ते भगदाड पडलं. मग आम्ही प्रश्न मांडायचा प्रयत्न केला, मग सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रश्न मांडला, प्रशासनाला जाग आली, प्रशासनाने हे दुरुस्त केलं. आज त्याच्यामध्ये इपॉक्सी नामक केमिकल टाकले त्याच्यामध्ये, आणि त्या ठेकेदारचं मत असं आहे की आम्ही थांबूनच हे काम करून घेतलं. ठेकेदार म्हणतोय की कमीत कमी ते सुकण्यासाठी 4 दिवस लागले पाहिजे, 4 दिवसानंतर तुम्ही पूल चालू करा, अन्यथा जर तुम्ही पूल चालू केला तर त्याच्यावरून हेवी गाड्या जातात. आणि ज्यावेळेस आम्ही व्हिडिओ काढत होतो ह्याच्यावरून हेवी गाड्या गेल्या ह्याच्यावरून, तर संपूर्ण पूल असा पुलाला हादरा बसतोय. तर आमची अशी प्रशासनाला विनंती आहे की 4 दिवस हा पूल बंद ठेवा आणि त्याच्यानंतर तुमच्या गाड्या जाऊ द्या. आणि त्याच्यानंतर समजा हे केमिकलचा वापर झाला नाही किंवा हा जर पूल तुटला किंवा त्याला परत भगदाड पडलं तर आमची प्रशासनाला विनंती आहे की हे पूर्ण जे सस्पेन्शन आहे पुलाचं ते पूर्णपणे दुरुस्त करावं.